हॅलो ना, कशा आहात तुम्ही सर्व? माझं सर्वजण माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग खूप विशेष आहे, कारण का मला खूप अशा कमेंट आल्या की दात पडकी, तुला ॲक्टिंग जमत नाही आहे, नंतर तू ब्लॉग काढायचे बंद कर, तुला काय कामधंदा आहे का नाही. एकाने तर मला अशी कमेंट केली की तू दुसरं लग्न कर. तर मला एवढं सांगायचं आहे दादांनो, तुम्ही सांगा मला, जर का तुम्ही म्हणजे ज्यांनी कमेंट केलं त्याला बोलते मी, आणि मी तुम्हाला ना दुसऱ्या ब्लॉगमध्ये त्याचा फोटो पण टाकणार आहे आणि त्याचं नाव पण टाकणार आहे कमेंट करणाऱ्याचं पण. तर मला एक सांगा तुम्ही, माझे दात देवाने जसं मला दिलं तसं मी राहते, मी काय ह्याच्याविषयी बदलू शकत नाही. आणि माझ्याकडे एवढी माझी एवढी कंडिशन पण नाही आहे की मी जाऊन ट्रीटमेंट घेईन, आणि मला ट्रीटमेंट घ्यायची पण नाही आहे, कारण का माझं आता माझं लग्न झालं आहे, माझ्या नवऱ्याला मी आवडले, सगळं झालं, एक मुलगी झाली आहे मला. मग आता दाताची ट्रीटमेंट घेऊन मला कुणाला दाखवायचं आहे? ज्याला आवडतं त्याला आवडतंय ना, मग काय प्रॉब्लेम आहे? मग मी म्हणते तुम्ही सारखं सारखं हर एक ब्लॉगमध्ये माझ्या दातावर कमेंट करता, बुचरी अशी तशी. तर मला एवढं सांगा, तुम्हाला देवाने जे रूप दिले ते तुम्ही किती पण जाऊन दवाखान्यात जाऊन हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्ही जरी बदललं तर ते देवाने दिलेलं ते दिलेलं असतं, कंपनीचं ओरिजिनल ते ओरिजिनल असतं. आणि मी समजा ट्रीटमेंट बी घेतली, आणि मी एक वेळेस ट्राय पण केलं होतं, कारण का मी इंस्टाला यूट्यूबला व्हिडिओ बनवते ना, तर खूप जणांच्या मला कमेंट आल्या होत्या दाताविषयी, म्हणून मी एक वेळ ट्राय पण केलं, म्हटलं जाऊ दे आता सर्वांचं ऐकावं एक वेळेस, म्हणून मी गेले हॉस्पिटल आणि विचारलं, तर त्यांनी मला एवढं सांगितलं की तुम्ही दात बसवले तर तुम्ही वाळलेली भाकर नाही खाऊ शकत, पुन्हा निबर वस्तू नाही खाऊ शकत, नंतर बारीक चिरून वस्तू खाऊ शकता, कांदा नाही खाऊ शकत. मग असं खूप वस्तू सांगितले त्यांनी. ऊस नाही खाऊ शकत तुम्ही, ऊस नाही खाऊ शकत, आणि तुम्ही बाजरीच्या वाळलेल्या भाकरीचे तुकडे तर अजिबात नाही खाऊ शकत आहे. निबर वस्तू म्हणजे जेवढं निबर वस्तू असेल त्याला निबर वस्तू खाऊ नाही शकत आहे. मग चक्की नाही खाऊ शकत, चॉकलेट नाही खाऊ शकत. तुम्ही मला एवढं सांगा, सुंदर दिसण्यासाठी जीव का मारायचा माणसाने? देवाने जे दिले ते भरपूर दिले ना. माझं एवढंच म्हणणं येतं, तुम्ही ह्या बा म्हणजे ह्या गोष्टी सहमत आहेत का नाही मला माहीत नाही आहे, कमेंट करून मला नक्की सांगा ह्या गोष्टीवर कोण कोण सहमत आहे ती. मी म्हणते मी स्वतःला कधी कमी लेखत नाही, मी दुसऱ्या समोरच्या पक्षाला स्वतःला कमी कधी लेखलं बी नाही, मी मी लेखणार पण नाही आहे. आणि मेन म्हणजे मला दाताचा काहीच प्रॉब्लेम नाही, मी आहे हे दात खूप निबर आहेत माझे, मी ह्या दाताने ऊस खाऊ शकते, बाजरीची भाकर खाऊ शकते. आणि मला एवढं सांगा, आपण शेतकरी आहेत, आपण शेतकरी आहेत म्हटल्यावर आपण तीन टाईम तर ताज नाही खाऊ शकत आहे. हे म्हणजे तुम्ही पूर्ण सगळं शेतकरीच माझे व्हिडिओ बघताय तुम्ही, तर मला एवढं सांगा, तुम्ही शेतकरी म्हणल्यावर तुम्ही तीन टाईम ताजं खाऊ शकता का? नाही खाऊ शकत आपण. सकाळीचं खाल्लं तर स सकाळी केलेलं संध्याकाळी आठ दिवसाच्या वा भाकरी वाळून आपण खातो, खातो का नाही हे मला सांगा, कारण का आपल्याला अन्न टाकू देऊ वाटत नाही. मग मला सांगा, ते जर खायचं म्हटलं, मी दात बसवले फक्त सुंदर दिसण्यासाठी जर दात बसवले, आणि मला जर उद्या टाईम पडला की बाबा शी कोणते दिवस कसे येते ना सांगता येत नाही, सगळे दिवस सारखे नसतात, हे मला अनुभव आहे, म्हणून तुम्हाला सांगते मी. जर मी दात बसवले आणि मला जर नंतर असे दिवस आले की मला वाळलेले पंधरा दिवसाचे आठ दिवसाचे बाजरीचे तुकडे वाळवून खायची वेळ जर आली तर मी कसे खायचे? किंवा माझं उद्या माणसाचं हे जीवन आहे, मन आहे, माणसाला काही गोष्ट आवडती, खाऊ वाटती, आणि इतकं त्यांनी पत्ते सांगितलं आणि खर्च पण ना म्हणजे आमच्या बजेटच्या बाहेर त्यांनी खर्च सांगितला आम्हाला दाताचा. मग मी काय म्हटलं, नको आहे दाताचं करायचंच नाही आहे मला.
हे करणं का जरुरी होतं तुम्हाला मी सांगते. मला असं वाटतं, तुम्हाला काय वाटतं हे मला माहीत नाही. हे करणं जरुरी होतं माझं लग्न व्हायच्या अगोदर, कारण का मुलगा पसंत करायचं नाही, असं नाही तसं नाही, हे करणं जरुरी अगोदर होतं. आता काय राहिले माझं, आता अंग एक मुलगी झाली आणि मला आता काय राहिले, दातं बसवायचे, सुंदर दिसायचं. माझ्यासाठी एवढंच महत्त्वाचं आहे की देवाने मला, मी म्हणते देवाने जे मला रूप दिलं ना ते कुणालाच दिलेलं नाही आहे, हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे प्लीज कमेंट करताना थोडा विचार करून कमेंट करा, कारण का आम्ही जरी ब्लॉग बनवत असलो आणि ॲक्टिंग जरी मला येत नसली ना तर मी प्रयत्न तर करते. तुम्ही प्रयत्न पण करत नाही, फक्त दुसऱ्याला खाली वाढताय. तुम्ही फक्त काय करा माहिती आहे का, असं तुम्ही एवढं मला कमेंट करताय ना, तुम्ही फक्त कंटिन्यू ब्लॉग सोडून बनवून सोडा आणि कॅमेरासमोर उभा राहा, कसं होतंय बघा तुम्हाला. सोपं नाही हो ते, धरून नुसता मोबाईल धरती, उठलं की तुला काम आहे का नाही, व्हिडिओज काढती, बोलणं सोपं आहे, पण ज्याच्यावर म्हणजे जे ते अनुभव असतो ना कोणाचं सोपं नसतं. उठून कॅमेरा धरून दोन मिनटं बोललं हे विषय हे नसतं माहिती आहे का, काहीतरी मुद्दा पण लागतो बोलायला. त्याच्यासाठी कमेंट करताना ना थोडी प्लीज जरा विचार करून कमेंट करा, नाही करता पुढं चाला नाही तर मागं वाढायचे प्रयत्न करू नका, एवढंच म्हणा. आणि शेतकरी माणूस पुढं चालला ना त्याला सपोर्ट करायचा असतो, मागं नसतंय वाढायचं, एवढीच माझी विनंती आहे तुम्हाला. तुम्हाला जर आवडलं तर कमेंट करून नक्की सांगा कोण कोण माझ्या बोलण्यास सहमत आहे ते.